शंभर लोकांच्या शर्यतीत पहिलं येण्यासाठी नव्याण्णव लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावंच लागतं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. येथे ज्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहेत किंवा सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत यांचे काही सभासद असतात, त्याचे प्रकार आहेत. याच्यामध्ये मुख्यतः तीन प्रकार आहेत. यामध्ये यामध्ये मेंबर, ज्याचे नाव सोसायटीच्या शेअर सर्टिफिकेटवर पहिले असते तो त्या सोसायटीचा मेंबर असतो. त्या मेंबरला मेंबरशिपचे सर्व अधिकार असतात, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची मर्यादा ही नसते. त्याचप्रमाणे असोसिएट मेंबर, सोसायटीच्या शेअर सर्टिफिकेटवर जर एक किंवा अधिक नावे असतील तर येथे सोसायटीच्या शेअर सर्टिफिकेटवर जे पहिलं नाव आहे ते सोडून इतर जे नावे असतील ते सर्व नावे हे असोसिएट मेंबर म्हणून असतात. असोसिएट जो मेंबर आहे त्याला मेंबरशिपचे कोणतेही अधिकार नसतात, परंतु सोसायटीच्या शेअर सर्टिफिकेट संदर्भात जर जो मेंबर आहे तो जर उपस्थित नसेल आणि त्याने जर असोसिएट मेंबरला अधिकारपत्र दिलेले असेल तर त्याच्या वतीने असोसिएट मेंबर हे काम करू शकतात किंवा पाहू शकतात. त्याचप्रमाणे नॉमिनल मेंबर, नॉमिनल मेंबर या शब्दावरूनच आपल्याला कळते की त्याची मेंबरशिप ही नॉमिनल असते आणि त्याला मेंबरशिपचे विशेष असे कोणतेही अधिकार नसतात. येथे एखाद्या मेंबरच्या संमतीने त्याच्या कामाकरिता एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला नॉमिनल मेंबरशिप ही दिली जाऊ शकते. उदाहरणार्थ भाडेकरू असतील किंवा केअरटेकर असतील किंवा एखादी संस्थेचे जर युनिट असेल तर त्याच्या कर्मचाऱ्यांना, अशा सर्वांना मेंबरशिप ही दिली जाऊ शकत असते. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कायदेविषयक व्हिडिओला समजून घेण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.